ठाणे जिल्ह्यातील सर्वात उंच ठिकाण असलेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधला अग्निजन्य खडकापासून बनलेला माहुली किल्ला. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 2815 फूट उंचीवर आहे. हा एक दुर्ग त्रिकूट आहे. याचा उत्तरेकडील भाग हा पळसगड, दक्षिणेकडील भाग हा भंडारगड आणि मध्यभागी माहुली अशा दुर्ग त्रिकुटाचा एक दुर्ग बनलेला असून त्यातील माहुली हा मोठा किल्ला आहे. 1635 ते 36च्या दरम्यान शहाजीराजे निजामशाहीचे सचिव असताना आदिलशाही आणि मुघलांच्या दबावामुळे त्यांना जिजाऊ आणि बाळ शिवाजी महाराज यांच्यासह सुरक्षिततेसाठी माहुलीला स्थलांतर करावे लागले होते. त्यामुळे माहुलीला शिवाजी महाराजांच्या बालपणाच्या स्मृती जतन करणारा किल्ला म्हणून ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1661 मध्ये माहुली किल्ला मुघलांकडून जिंकून घेतला होता. पुरंदरच्या तहात तो पुन्हा मुघलांकडे गेल्यावर सन 1670 मध्ये मोरोपंतांनी तो परत जिंकून घेतला. भौगोलिकदृष्ट्या शहापूरच्या वायव्येला असलेला हा किल्ला मध्ययुगीन कालखंडात भोवतालच्या महत्त्वाच्या ठिकाणांशी जोडला गेलेला होता. कल्याण सुभ्याजवळ किल्ला म्हणून शिवकाळात त्याला विशेष महत्त्व होते. तसेच नाशिक व सुरत परिसराशी सुद्धा माहुलीचा संबंध होता. माहुलीवरून जव्हार मार्गे सुरत, तर माहुलीवरून नाशिक आणि माहुलीवरून किन्हवली मुरबाड मार्गे नाणेघाट ओलांडून जुन्नर तसेच अहमदनगर अशा भौगोलिक रचनेमुळे आणि ठाणे, कल्याण, भिवंडी, जव्हार, नाशिक, सुरत, मुरबाड अशा महत्त्वाच्या ठिकाणांना माहुली किल्ला जोडलेला असल्याने त्याला चांगलेच महत्त्व प्राप्त झाले होते. दोन शिलालेख, कल्याण हनुमान व महादरवाजा, चिरेबंदी वाड्याचे अवशेष, पाण्याच्या टाक्या, माहुलेश्वर मंदिर, तळे, बुरुज, देवड्या, विरगळ, घोड्याची मान, भटजी, नवरा नवरी व करंगळी हे सुळके, तीन ज्योती, डुक्करतोंडी शिल्प, हनुमान व गणेशाची शिल्पे, तानसा तलाव पॉइंट, भारंगी नदीचा उगम, सूर्योदय व सूर्यास्त, खिंडी, दरी, बांबू व केवड्याची बने, पावसाळ्यातील धबधबे व दुथडी भरून वाहणारी भारंगी नदी, किल्ल्याच्या पायथ्याशी असणारे चार मंदिरे, माथेरानपेक्षाही उंच व थंड हवा, हिरवीगार वनश्री यामुळे माहुली हे पर्यटकांना आकर्षित करणारे ठरले आहे. या किल्ल्याला भारत सरकारने 19 मार्च 1910 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. माहुली किल्ल्याकडे जाण्यासाठी आसनगाव हे सर्वात जवळचे स्थानक असून येथून रिक्षा अथवा बसने शहापूर गावात उतरणे सोयीस्कर ठरते. शहापूर गावातून माहुली गावाच्या पायथ्यापर्यंत जायला बस, रिक्षा असतात. काय मग, कधी जाताय ट्रेकर्सच्या हॉटस्पॉटला भेट द्यायला?